अंधश्रद्धेच्या आडून महिलांची फसवणूक करणाऱ्या एका भोंदूबाबाचा प्रताप अखेर उघडकीस आला आहे. कुटुंबावरील संकट दूर करण्याचे आश्वासन देत या भोंदूबाबाने एका महिलेशी ओळख वाढवली. तिच्या घरात प्रवेश मिळवून तो अनेक दिवसापासून तिच्यासोबत अश्लील कृत्य करीत होता. एवढेच नाही तर महिलेला नग्नपूजेचा व्हिडिओ पाठवून तिच्या कुटुंबियांना जीवे मारण्याच्या धमक्या देखील दिल्या. अखेर पीडित महिलेने धाडस दाखवत पोलिसांकडे तक्रार दाखल केली आणि भोंदूबाबाच्या कृत्याचा भांडाफोड झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव हबीबुल्ला मलिक उर्फ मामा उर्फ लालबाबा उर्फ अनवर अली मुल्लिक, वय पंचावन्न वर्ष, राहणार प्रेमनगर, झेंडा चौक, शांतीनगर असे आहे. तो स्वतःला तांत्रिक म्हणून घेत महिलांची आणि पुरुषांची अडचण सोडवतो असा खोटा दावा करत असे. पीडित महिलेचा पतीशी घरगुती कारणावरून वाद सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर आरोपीने महिलेच्या जवळीक साधली. मी तुझी समस्या तंत्रमंत्राने दूर करू शकतो असे सांगून त्याने महिलेला फसवले. नंतर तिच्या पतीशी मैत्री करून घरात वावर वाढवला. या काळात महिलेला त्रास देत आरोपीने अश्लील कृत्य केले आणि धमकावून तिला गप्प बसवले. मात्र अखेर महिलेला संशय आला आणि धाडस करून पोलिसांकडे तक्रार नोंदवली. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे.
पीडिता जसं पोलीस स्टेशन येऊन घ- घडलेले तक्रार हकीकत सांगितली, त्याच्यावरून आम्ही त्या लगेच आरोपीला बोलवण्यात आलं, त्याचा अ, तपास केला. त्याच्यात तो कोलकाता येथे राहणार आहे, पण तीस वर्षापूर्वीच तो अ, शांतीनगर एरियात झेंडा चौकात राहायला आला. ते आणि त्यांचो बाबा म्हणून सर्व काही शब्दाने किंवा आयुर्वेदिक औषध देऊन तो चांगला दुरुस्त करतो, या उद्दे अ, या अशा प्रसिद्धीमुळे त्याची ओळखी होती. त्या पीडितेचा नवऱ्यासोबत त्याची ओळखी असल्यामुळे अ, तो घरी येणं जाणं सुरू केला होता. त्याच्यानंतर पीडितेचा मिस्टर नसतानासुद्धा पण तो घरी आला, त्याच्यामुळे तिचा विनयभंग झाल्याच्या तक्रार दिल्यावरूनच लगेच आम्ही त्याला ताब्यात घेतलं. आरोपी अटक करण्यात आलं आणि त्याचं नाव हबीबुल मुलिक आहे. अटक करून त्याच्यावर दोन दिवसात अ, हवालदार कांबे आणि नितीन लोखंडे यांनी अ, दोन दिवसात चार्जशीट कोर्टात दाखल केली. तो मूळचा कोलकाता इथला राहणार आहे, पण सध्या ते शांतीनगर एरियात झेंडा चौकात तो राहतो.